नमस्कार. लाडकी बहीण योजनेची जर तुम्ही e-KYC केलेली असेल तर आता लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमचे बंद. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता ज्या ज्या लाडकी बहिणीने e-KYC केलेली आहे तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर ज्यांची e-KYC राहिलेली आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यांनी e-KYC केलेली नाही तर अशांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे आता त्यांना इथं मिळणार नाही. व जर तुम्ही केलेली असेल तर कोणाचे इथं पैसे आता बंद होणार आहे या संदर्भात आपण इथं माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आता लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे तुम्हाला मिळत आहेत तर आता ऑक्टोबरचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर आता ज्या ज्या लाडकी बहिणींनी e-KYC केलेली आहे तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर आता ज्यांच्या घरी टू व्हीलर फोर व्हीलर असेल तर अशा लाडक्या बहिणींचे पैसे इथं आता बंद होणार आहे. तर आता जे काही सरकारने e-KYC इथं सुरू केलेली आहे ते म्हणजे आता तुम्ही तुमच्या पतीचं जर आधार कार्ड दिलं तर त्यांच्या जर नावाने टू व्हीलर असेल फोर व्हीलर असेल तर ते ओळखल्या जाणार आहे. तर ते त्यांच्या आधारच्या बेसवरून तुमचं वार्षिक उत्पन्न देखील चेक केलं जाणार आहे. म्हणजे तुमचं जर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तर आता तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं बंद होणार आहे. तर त्यामध्ये तुमच्या घरी जर टू व्हीलर असेल, कार असेल, जीप असेल, ट्रॅक्टर असेल, पिकअप असेल तर असे जे काही वाहन आहे यामध्ये अशा महिला अपात्र ठरू शकतात. त्यानंतर म्हणजे टेम्पो असेल, ट्रॅक्टर असेल, त्यानंतर शहरी भागामध्ये पक्के घराचे काम असेल, 2-3 तुमच्याकडे जर प्लॉट असेल तर अशा महिलासुद्धा यामध्ये अपात्र ठरणार आहे. तर महिला स्वतः किंवा पत्नी जर नोकरीवर असतील तर अशांचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते त्यांना आता मिळणार नाही. मोठा व्यवसाय असेल, दुकान असेल, तर पेट्रोल पंप असेल चालवत असेल तर अशांना देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे आता या महिलांची इथं बंद होणार आहे. तर शहरामध्ये एकापेक्षा जर जास्ती जमीन असेल व शहरामध्ये सुद्धा असेल किंवा ग्रामीण भागामध्ये तर अशा महिलांचे सुद्धा इथं लाडकी बहीण योजनेचे पैसे आता इथं बंद होणार आहे. त्यानंतर आता कोणाचे पैसे डिपॉझिट राहते बँक खात्यामध्ये जास्ती प्रमाणामध्ये तर अशांचे महिलांचे देखील पैसे इथं आता बंद. तर आता जे की या महिलांनी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे तर आता ज्यांची KYC झालेली आहे तर अशांसाठी हा व्हिडिओ आहे. तर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जर जास्ती असेल तर अशा महिलांना आता या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर आता तुम्ही जे की KYC केलेली आहे तर KYC मध्ये जेव्हा तुम्ही तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर दिलेला आहे तर त्यांच्या आधारनुसार जे की त्यांच्या नावाने शेतजमीन असेल, टू व्हीलर असेल, म्हणजे 2-4 ठिकाणी जर जमीन असतील, त्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्ती असेल व त्या तुमच्या घरी कोणतं वाहन असेल तर अशांचे महिलांचे पैसे आता इथं बंद होणार आहे. एक म्हणजे तुम्ही जर KYC केली तर आता तुम्ही जर KYCच केली नाही तरीसुद्धा तुमचे पैसे इथं बंद होणार आहे की कारण त्याचं तुम्हाला e-KYC करणे बंधनकारक आहे. म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत आहेत तर अशा लाडक्या बहिणींनी e-KYC करणे बंधनकारक आहे. म्हणजे तुम्ही जर हयात आहे की नाही त्याचप्रमाणे तुम्हीच त्याच योजनेचा लाभ घेत आहे की नाही, हे सर्व माहिती तुम्हाला तिथं द्यावी लागते e-KYCमध्ये. e-KYC सोप्या पद्धतीने तुम्ही घरबसल्या देखील करू शकता. काहीच नाही, लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तिथे कॅप्चा येईल, जसाच्या तसा कॅप्चा टाका. त्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करा. तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP जाईल, OTP टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या पतीचं किंवा वडिलांचा आधार नंबर टाका. तर आता ज्या महिलांना वडील नाही आणि पतीही नाही तर अशा महिलांनी e-KYC करायचं थांबा. त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले आपल्या Future Information Tech YouTube channel update मिळेल. तर आता बरेच व्हिडिओ इथं व्हायरल होत आहे की पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नसेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील मुलांचं असेल किंवा भावाचं असेल, बहिणीचं असेल ते आधार कार्ड टाकून तुम्ही तुमची e-KYC करून घ्या. पण असा कोणता GR इथं आलेला नाही आहे. सर्वांनी या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे की कोणत्याच प्रकारचं GR इथं आलेला नाही. तर अशांनी थोडं थांबायचं आहे. त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येतील जे की 18 तारखेच्या आत तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर आता तुम्ही e-KYCमध्ये हो हो ऑप्शन केलेलं आहे की नाही नाही हे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर तुम्ही जे काही फॉर्म भरता वेळेस बरेच जणांनी कुठं नाही केलेलं आहे, कुठं हो केलेलं आहे, कोण दोघांनीही बी होच केलेला आहे, कोणी कोणी दोन्ही नाहीच केलेलं आहे, ते कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही होय केलं आहे की दोन्ही प्रश्नाची उत्तरं नाही केलेले आहे. त्यानंतर घाबरण्याचं काही कारण नाही. यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म बद्दल एक गुड न्यूज येणार आहे. ते काही गुड न्यूज आली तर सर्वात आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल की नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे. ज्या लाडक्या बहिणींना पैसेच मिळत नाही तर अशांनी नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, ज्यांचे पैसे रोखलेले आहेत तर त्यांनी जे की फॉर्ममध्ये अपडेट किंवा माहिती चेंज कशा पद्धतीने करायची आहे, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट आणि शेअर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.